आंबागाव शिवारातील वन जमिनीवर काहीतरी संशयास्पद प्रकार होत असल्याचा संशय स्थानिक लोकांना आला होता. शेतात विचित्र प्रकारची हालचाल होत होती. ही बाब पोलिसांना कळवण्यात आली आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. शिरपूर तालुक्यातील आंबागाव शिवारातील वन जमिनीवर एका मक्याच्या शेतात विचित्र हालचाल व काहीतरी संशयास्पद प्रकार होत असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी घटनास्थळी धाड टाकली असता या शेतात मका व दादर पिकाच्या आड ठिबक सिंचनचा वापर करून मोठ्या प्रमाणात गांजाची शेती केली जात असल्याचं आढळून आलं. यावेळी पोलिसांनी सुमारे 3 एकर क्षेत्रात कारवाई करत सुमारे 11,000 किलो गांजा जप्त केलाय. तसेच सुमारे 2.25 कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. देशात गांजावर पूर्णपणे बंदी आहे, तरीही लोक छुप्या पद्धतीनं याची लागवड करतात. काही जण व्यापार देखील करतात, त्याचं सेवन करतात. अशा प्रकारे आपल्या देशात हजारो वर्षापासून गांजाचं सेवन केलं जातं. गेल्या अनेक वर्षापासून देशात गांजावरील बंदी हटवण्याची मागणी होतीये. काही वेळेला तर शेतकऱ्यांनी गांजाची लागवड करण्याची सरकारनं परवानगी द्यावी अशी देखील मागणी केली आहे. तर अनेकदा शेतकरी नेत्यांनी देखील शेतकऱ्यांना गांजा लागवडीसाठी परवानगी द्यावी अशी मागणी केली आहे.